नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आज शेतामध्ये आणि आपल्या आज या सोयाबीनला मालविका सोयका सोयाबीन आहे. तर या सोयाबीनचा फुल येण्याचा कालावधी आहे शेतकरी मित्रांनो चाळीस दिवसाचा. चाळीस दिवसानंतर आपल्याला फुल दिसायला सुरुवात होते. तर आज या सोयाबीनला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहे. काल एकोणचाळीस दिवस झाले होते. काल शेतामध्ये पाहिलं, फिरलो, पण फुल काही दिसलं नाही. पण आज फुल दिसायला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आज आपल्याला याच ठिकाणी फुल दिसायला सुरुवात झाली आहे. बघा फुल आज चाळीस दिवस झाले, एकट दुक्कट आपल्याला फुल दिसत आहे. हे बघा, हे बघा, काय इकडे बघा, हे बघा, फुल दिसायला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आता आपल्याला माहीत पडलं की मालविका आणि युनिएच एकशे आठ हे दोन्ही व्हेरायटी चाळीस पंचेचाळीस दिवसांना चांगल्या तऱ्हेने फुलावर दिसते. व्हिडिओ लाईक.